हाय, मी संजना, संजना रेसिपीजमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. फक्त ज्वारीच्या पिठापासून अत्यंत खमंग लागणारी आज आपण पुरी बनवणार आहोत. चला तर वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. मी इथे एका परातीमध्ये 1 कप होईल इतकं ज्वारीचे पीठ चाळून घेणार आहे. या पुऱ्या खायला अतिशय खमंग लागतात आणि अगदी 10 ते 15 मिनिटात ही रेसिपी तयार होते. आता याच्यामध्ये 1 चमचा इतकं मी बेसन पीठ घातलेलं आहे, अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे, अगदी पाव चमचा होईल इतकं हळद पावडर, 1 चमचा जिरे धने पावडर आणि अगदी चिमटभर हिंग पावडर देखील घालायची आहे. चवीनुसार मीठ सुद्धा घालूयात आणि आलं आणि लसणाची पेस्ट घालायची असेल तर घालू शकता किंवा स्किप देखील करू शकता. थोडासा ओवा देखील घालायचा आहे आणि 1 छोटा चमचा तीळ देखील मी घालणार आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एकदम बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर एकदम बारीक असावी म्हणजे पुरी व्यवस्थित फुगेल, नाहीतर कोथिंबीर मध्ये मध्ये आली की पुरी आपली फुगणार नाही. हे सगळं व्यवस्थित सुरुवातीला एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर पीठ मळण्यासाठी मी इथं पाणी गरम करून घेतलेलं आहे. ज्वारीचं पीठ थोडंसं कमी चिकट असतं, त्याच्यामुळं पुरी आपली चिरू शकते, त्याच्यामुळं गरम पाणी घालून हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला थंड पाण्यामध्ये पीठ मळून घ्यायचं असेल तर तुम्ही इथं एक काम करू शकता, थोडंसं गव्हाचं पीठ या पिठामध्ये ॲड करायचं आणि थंड पाण्यामध्ये हे पीठ मळून घेतलं तरी सुद्धा आपल्या पुऱ्या चिरणार नाहीत, एकदम व्यवस्थित बनतील. आता हे सगळं पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं, थोडं थोडं पाणी घालायचं आणि छान असा याचा गोळा बनवून घेऊयात. पीठ मळून तयार झालेलं आहे. आता याच्या आपण पुऱ्या लाटून घेऊयात. तर मी या कणकेतला थोडासा मोठ्या आकाराचा गोळा घेतलेला आहे. थोडासा पिठामध्ये घोळवून घ्यायचा आहे हा गोळा आणि याची मोठी पोळी लाटून घेणार आहोत. तुम्ही या पद्धतीने सुद्धा करू शकता किंवा छोटे छोटे गोळे घेऊन त्याची सिंगल सिंगल पुरी सुद्धा लाटू शकता. तर या पद्धतीने तुम्ही बघू शकता मोठी अशी पोळी लाटून घ्यायची आहे. जास्त पीठ लावायचं नाही, अगदी थोड्या पिठामध्ये ही पोळी लाटून घ्यायची आहे, म्हणजे तेल आपलं जास्त खराब होणार नाही. आता पोळी लाटून तयार आहे. एखादं भांडं घ्यायचं आहे किंवा वाटी किंवा डब्याचं झाकण वगैरे घ्यायचं आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या पद्धतीनं पुऱ्या कट करून घ्यायच्या आहेत. एका वेळी भरपूर अशा पुऱ्या तयार होतात, तर तुम्ही या पद्धतीने सुद्धा पुरी बनवू शकता.
बघू शकता, एका वेळी 4 ते 5 पुऱ्या आपल्या बनवून तयार होतात. एकदम सोपी पद्धत आहे. पुरी थोडीशी जाडसर ठेवायची आहे आणि बाजूचं जे पीठ आहे, कणिक आहे, ते काढून घेऊयात. आता बनवलेल्या पुऱ्या एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि एक छोटा गोळा घेऊन त्याची सिंगल पुरी सुद्धा आपण बनवून घेणार आहोत. तर बघू शकता, मस्त हे पुरी लाटून तयार झालेली आहे, कुठेही चिरलेली नाहीये. आता या पुऱ्या आपल्याला एकदम गरम कडकडीत तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. पुरीवरती आल्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या पद्धतीनं पुरीवरती असं तेल घालायचं आहे, म्हणजे एकदम मस्त छान पुरी फुलते. आणि बघू शकता, छान फुललेली सुद्धा आहे. एकदम टम्म अशी पुरी तयार झालेली आहे, कुठेही चिरलेली नाही, एकदम परफेक्ट अशी ही पुरी तयार झालेली आहे. याच पद्धतीनं आपण पुऱ्या तळून घेणार आहोत. खायला अतिशय चविष्ट लागतात या पुऱ्या आणि अगदी 10 ते 15 मिनिटात या पुऱ्या तयार होतात. एकदम मस्त रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही बघत राहा. रेसिपी आवडली असेल तर कमेंटद्वारे मला नक्की कळवा. इतरांना शेअर देखील करा, लाईक करा. परत भेटू एक मस्त भन्नाट रेसिपी घेऊन. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा. बाय.